हॅलो, हाय, नमस्कार. मी Sonal Satpute. तर मी बघा बनवते इथे कढी. तर बघा कढी कशी बनवायची, एकदम सोपी पद्धत आहे. बघा मी इथे घेतलेली आहे लसूण, कोथिंबीर आणि मिरची. हे आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सोपी पद्धत आहे. बघा आता मी इथे ठेवलेलं आहे पातेलं, त्याच्यामध्ये घातलं तेल. आता मी इथे दही एकदम एकजीव करून घेणार, जेणेकरून कढी फाटू नये, कारण मी याच्यामध्ये बेसन पण नाही घालत आहे आणि खोबरं पण नाही घालत आहे. त्यामुळे मी इथे चांगलं दही फेटून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बेसन घालू शकता. आता मी याच्यामध्ये या पातेल्यामध्ये घातली मी राई. कढीपत्ता घातल्यानंतर असं झाकण ठेवायचं, जेणेकरून जे शिंतोडे ते बाहेर उडू नये. बघा आता झाकण काढल्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे जी मी ग्रेव्ही केली आहे कोथिंबीर, लसूण आणि मिरचीची. बघा हे चांगलं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग घालायची फक्त हळदी पावडर घालायची. बघा हळदी पावडर घातल्यानंतर जे मी आता दहीचं ताक केलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं, असं अशा प्रकारे. बघा हे चांगलं एकजीव करून घ्यायचं मिक्स. जास्त गरम नाही करायचं, थोडंसं कोमट गरम करायचं. आता मी याच्यामध्ये घातलेलं आहे मीठ. मीठ पण चवीनुसार घालायचं, थोडंसं मीठ घालायचं. दही जर आंबट असेल तर खारट होऊ शकतं. Thank you. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.